ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन हा केस जिंकल्यामुळे खूप खुश असतो. तो सर्वांनाच पेढे घेऊन आलेला असतो. सगळेजणच अर्जुनचं खूप कौतुक करतात. सायली पण हळूच त्याला म्हणते, अभिनंदन सर. नंतर चैतन्य म्हणतो, मावशी तू ना आज कोर्टात असायला हवी होती. अर्जुननी काय काम केलं म्हणतेस? तो ॲडव्होकेट बघतच राहिला, फक्त ऑब्जेक्शन मिलॉर्ड, ऑब्जेक्शन मिलॉर्ड एवढंच करत होता आणि सगळेजणच हसायला लागतात. कल्पना पण अर्जुनचं कौतुक करतात. नंतर अर्जुन साईडला येऊन एका मिठाईच्या दुकानात फोन करतो आणि सांगतो की मी तुम्हाला एक लोकेशन पाठवतो, त्या ॲड्रेसवर तुमच्या बेस्ट मिठाईचा बॉक्स पाठवून द्या. आता ते पेढे कोणासाठी पाठवले आहेत हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे महिपतच्या घरी महिपत, नागराज, साक्षी आणि प्रिया या चौघांची मीटिंग चालू असते. मधुभाऊ जेलमधून सुटल्यामुळे चौघांचीही अवस्था खूप वाईट झालेली असते. साक्षीलाही आता टेन्शन येतं की अर्जुनने जसं मधुभाऊंना जेलच्या बाहेर काढलं तसंच खुनाचा आरोप सिद्ध करून मलाही तो जेलमध्ये टाकू शकतो. चौघेही खूप संतापलेले असतात आणि एकमेकांवर नुसते आरोप करत असतात आणि एकमेकांच्या चुका सांगत असतात. तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजते. प्रिया दरवाजा उघडून बघते तर अर्जुनने जो पेढ्यांचा बॉक्स पाठवलेला असतो तो महिपतच्या घरीच पाठवलेला असतो. प्रिया तो बॉक्स बघून खूप चिडते आणि नेऊन महिपतला देते. महिपत हा सुद्धा तो बॉक्स बघून खूप संतापून जातो आणि तो पेढ्याचा बॉक्स तो फेकून देतो. इकडे घरी रूममध्ये सायली साफसफाई करत असते आणि अर्जुन तिथेच काम करत असतो. दोघांनाही एकमेकांसोबत बोलायचं असतं, पण सुरुवात कोण करत नसतं. सायली साफसफाई करताना ज्या टेबलवर चढलेली असते तो टेबल हलत असतो. अर्जुन लगेच तो टेबल पकडतो. सायली मनात म्हणते, एखाद्याची काळजी कशी घ्यायची हे तुमच्याकडून शिकलं पाहिजे, पण तुम्ही मधुभाऊंच्या केसमध्ये असं का वागलात? मग सायली खाली उतरते. अर्जुन सायलीच्या कामामध्ये मध्ये मध्ये करत असतो, पण ती त्याला काहीच बोलत नाही. अर्जुन मनात म्हणतो, मी तुमच्या कामामध्ये मध्ये मध्ये करतोय म्हणून तरी चिडाना मिस सायली. पण सायली ही चुपचाप तिचं कामच करत असते. ती मनातच म्हणते, तुमच्यावर नीट चिडताही येत नाहीये. तुमच्यासोबत बोलण्यासाठी जीव कासावीस होतोय माझा, पण तुमची चुकी पोटातही घेता येत नाहीये. आणि मग सायलीला त्या धुळीमुळे शिंका यायला लागतात. मग अर्जुन लगेच तिला रुमाल देतो. त्या दोघांनाही एकमेकांशी बोलायचं असतं, पण दोघेही बोलत नाहीत. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.